नमस्कार, M B P star news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिरूर कासार शहरामधील जे सिद्धेश्वर संस्थान आहे, तर या संस्थानचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंदजी शास्त्री महाराज, तर आता ते हे संस्थान सोडणार आहेत. कशामुळे सोडणार आहेत याची आपल्याकडं आतापर्यंत माहिती उपलब्ध झालेली नाही. पण अं, स्वामीजींना साकडं घालण्यासाठी इथं शहरातील जे इंग्लिश स्कूल आहे, मॉडर्न इंग्लिश स्कूल, तिथलचे काही लहान मुलं आहेत, त्यांचा पूर्ण स्टाफ आलेला आहे इथं. आज त्यांनी सिद्धेश्वर संस्थानचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांना साकडं घातलं आहे की तुम्ही महाराज हे संस्थान, सिद्धेश्वर संस्थान सोडून जाऊ नका, हे गाव सोडून जाऊ नका. याच्या संदर्भामध्ये आपण अं, या लहान लहान मुलांसोबत संवाद साधणार आहोत, त्यांच्या स्टाफ सोबत देखील संवाद साधणार आहोत. त्यांनी काय मागणी केली आहे, काय साकडं घातलं आहे स्वामीजींना, आपण त्यांना विचारणार आहोत. त्या अगोदर आपण पाहू शकता असा एक बोर्ड लावलेला आहे अं, सिद्धेश्वर संस्थांवर, आमचे स्वामीजी आम्हालाच राहून द्या, असा एक बोर्ड लावलेला आहे त्यांनी. आणि त्यांनी आता स्वामीजींना विनंती केली आहे की तुम्ही हे सिद्धेश्वर संस्थान सोडून जाऊ नका. माझ्यासोबत इथं मॉडर्न इंग्लिश स्कूलचे अं, प्राचार्य आहेत. आपण स्वामीजींची भेट घेण्यासाठी इथं आलेला आहात, काय मागणी केली?
आमची विनंती आहे की स्वामीजींनी हे शहर आणि हे संस्थान सोडून जाऊ नये, कारण त्यांनी आमच्या शाळेला जवळपास दोन हजार बारा तेरा पासून सर्व कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून लहानग्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या शहरात सुद्धा त्यांनी शांती, अमन सगळं जपून ठेवलेलं आहे. जाती व्यवस्था सगळी एकत्रित करून आज मुस्लिम समाजासारखा समाज इथे येऊन रडतोय. म्हणजे आमची विनंती स्वामीजींनी जाऊ नये.
तुम्ही स्वामीजींची भेट घेतली, अं, शाळेवरील जे लहान चिमुकले मुलं आहेत त्यांना देखील तुम्ही सोबत घेऊन आला आहात. अं, आज लहान मुलांच्या देखील डोळ्यामध्ये अश्रू आहेत. काय वाटतं तुम्हाला, स्वामीजी निर्णय बदलतील?
आमच्या लहान लहान विद्यार्थ्यांना बघून तरी वाटतं की कारण स्वामीजी निर्णय बदलतील, कारण यांना त्यांनी बऱ्याच दिवसापासून मार्गदर्शन केलेलं आहे. ते शाळेमध्ये सतत पंधरा दिवसाला, महिन्याला येत असतात. त्याचबरोबर ही सगळी मुलं शिरूर शहरातली असल्यामुळं ते संस्थानाशी सुद्धा सम रिलेटिव्ह आहेत. आणि इथं असणारे आता सध्या पाहिलं तिथं गर्दीमध्ये तर राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील शिरूर पंचक्रोशीतील लोक तिथं विनंती करण्यासाठी बसलेले आहेत. मी येऊ शाळेच्याच माध्यमातून नाही तर मग आपल्या या शहराच्या पंचक्रोशीच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्वामीजीला हात जोडून विनंती करतो की आपण संस्थान आणि या शहराला सोडून जाऊ नये.
तुम्ही पाहिलं सिद्धेश्वर संस्थांवर अं, अशा पद्धतीने एक बोर्ड लावलेला आहे, आमचे स्वामीजी आम्हालाच राहू द्या, असा एक बोर्ड लावलेला आहे. आणि हे जे सिद्धेश्वर संस्थांवर मॉडर्न इंग्लिश स्कूलचे जे स्टाफ आहे आणि लहान लहान मुलं आहेत ते देखील स्वामीजींना विनंती करण्यासाठी आलेले आहेत. माझ्यासोबत अ, शाळेचे विद्यार्थी आहेत. तुम्ही मागणी काय केली स्वामीजींना?
स्वामीजी, तुम्ही अ, संस्था सोडून जाऊ नका. तुम्ही नसला तर आमची शाळेत कोण येणार नंतर पूर्ण कार्यक्रमाला?
काय वाटतं, आज स्वामीजींनी निर्णय घेतलाय संस्थान सोडून जाण्याचा, काय भावना आहेत तुमच्या?
खूपच दुःख वाटतंय. एक तर स्वामीजींनी सर्व पूर पूरग्रस्त पूरग्रस्त लोकांना मदत केलेली आणि त्यांनी हे संस्था सोडून जाऊ नये, माझी एवढीच विनंती.
कसं बोलणं झालं तुमचं स्वामीजींसोबत?
खूप भाऊ भावूकपणे ते बोलणं झालं आमचं. तर त्या याच त्यांनी असा निर्णय बदलावा, त्यामुळं आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतो.
इथं काही अ, शाळेतील मुली देखील आहेत, अ, शाळेचा स्टाफ देखील आहे माझ्यासोबत. तुम्ही स्वामीजींकडे आज अ, आल्याच नंतर भेट घेतली, काय बोलणं झालं तुमचं?
स्वामीजींनी संस्थान सोडून जाऊ नये ही आमची विनंती आहे स्वामीजींना, की त्यांना अं, म्हणजे शिरूर शहराला, पंचक्रोशीला पूर्ण त्यांची गरज आहे, त्यांच्या मार्गदर्शनाची गरज आहे सर.
तुम्ही आज काय काय मागण्या केल्या स्वामीजींकडे?
एवढीच मागणी आहे की त्यांनी इथं थांबावा. लेकरू जर चुकलं तर आई त्याला समजावते, शिकवते, शिक्षा करते, माफ करून परत तिथंच राहते. स्वामीजींनी आईप्रमाणे एक मार्गदर्शन आतापर्यंत केलंय. मी झालं, स्टाफ झालं, शाळा झाले. त्यांनी आमच्या जरी काही चुका झाल्या असतील पदरात घ्यावा, आईप्रमाणे आम्हाला सांभाळ करावा आणि त्यांनी इथून जाऊ नये.
शाळेमधील काही अ, मुली देखील आहेत, लहान मुली, त्यांनी देखील स्वामीजींकडे मागणी केलेली आहे. तुम्ही स्वामीजींकडे तुमच्या भावना व्यक्त केल्या, कसं बोलणं झालं, काय अ, तुमच्या मागण्या होत्या, कसं बोलणं झालं, काय म्हणले स्वामीजी तुम्हाला?
ते म्हणले बघू. आम्ही त्यांना विनंती केली की हे शहर सोडून जाऊ नका. मग ते म्हणले की बघूत पुढं.
तुम्ही काय मागणी केली?
की स्वामीजी आम्हाला सोडून जाऊ नका. आमच्या शाळेत आम्हाला एवढं मार्गदर्शन केले तर आम्ही आम्हाला मार्गदर्शन कोण करणार?
तुम्ही पाहिलं आज अ, इथं लहान लहान मुली आहेत, त्यांनी देखील मागणी केलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये स्वामीजी हे संस्थान सोडून जाऊ नये म्हणून. कसं बोलणं झालं तुमचं स्वामीजींसोबत? आणि अनेक लहान लहान मुलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते.
आमची फक्त एवढीच विनंती आहे की स्वामीजीने आम्हाला इतकं मार्गदर्शन केले लहानपणापासून, तर त्यांनी हे संस्थान हे तालुका शिरूर कासार सोडून जायला नाही पाहिजे, ही हात जोडून नम्र विनंती.
आज कसं वाटतं, आज अ, ही बातमी ऐकल्याच्या नंतर कुठंतरी मनाला वेदना होत्या, अनेक लोक दुःखी आहेत, अनेक लहान मुलांच्या, महिलांच्या, वयोवृद्ध लोकांच्या देखील डोळ्यात अश्रू येतात. स्वामीजींनी निर्णय घेतलेला आहे, तो बदलण्याची मागणी लोकांकडून होत आहे, तुम्ही देखील त्यांना मागणी केलेली आहे.
फक्त एवढीच मागणी की तुम्ही निर्णय बदला तुमचा. स्वामीजी विनंती.
तुम्ही पाहिलं आज सिद्धेश्वर संस्थान जे आहे शिरूर कासार शहरामधील, तर या शिरूर कासार शहरामधील जे सिद्धेश्वर संस्थानचे महंत आहेत स्वामी विवेकानंदजी शास्त्री महाराज यांनी हे सिद्धेश्वर संस्थान सोडून जाण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, तर त्या निर्णयाला आज संपूर्ण गावकरी विरोध करत आहेत. तो निर्णय मागे घेण्यात यावा अशी देखील अ, संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने व पंचक्रोशीतील लोकांच्या वतीने, भाविक भक्तांच्या वतीने व अ, लहान मुलांच्या वतीने देखील त्यांना विनंती करण्यात येत आहे, त्यांना साकडं घालण्यात येत आहे.